नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंददायी बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त न घेता मी बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. कर्मचाऱ्यांना खुश खबर, राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याचा अहवाल सादर. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहेत, राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याचा अहवाल सादर करण्याबाबत जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये आपण माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याचा अहवाल लवकरच सादर होणार. समितीला दिलेली मुदत संपली. मुदत 30 नोव्हेंबर 2024 रोजी संपली. समितीला मुदत वाढवून देण्याबाबत शासन स्तरावरून योग्य कार्यवाही. समितीचा अहवाल लवकरच सादर होणार. चला तर पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण जाणून घेऊया. राज्यातील कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार वेतनातील त्रुटी दूर करण्यासाठी सुधारित वेतन लागू करण्याबाबत अहवाल राज्य शासनास लवकरात लवकर सादर करण्यात येणार आहेत. वित्त विभागाच्या दिनांक 26 नोव्हेंबर 2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार राज्यातील कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगातील वेतन त्रुटींचे निवारण करण्याकरता वेतन त्रुटी निवारण समिती 2024 मुदत देण्याबाबत वित्त विभागामार्फत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला होता. तर यापूर्वी सदर समितीला 3 वेळा मुदत वाढ देण्यात आली आहे. वित्त विभागाच्या दिनांक 26 नोव्हेंबर 2024 रोजीच्या निर्णयानुसार दिनांक 30 नोव्हेंबर 2024 पर्यंत समितीला आपला अहवाल सादर करण्याची अंतिम दिनांक देण्यात आली असल्याने आता राज्य कर्मचाऱ्यांच्या वेतन त्रुटीचा अहवाल लवकरच शासनाकडे सादर केला जाणार आहे. म्हणजेच सदर अहवाल सादर केल्यानंतर राज्य शासनाच्या मंजुरीसाठी पाठवला जाईल व नंतर सदर सुधारित वेतन श्रेणी राज्य कर्मचाऱ्यांना वित्त विभागाच्या निर्देशनानुसार सन 2016 पासून लागू करण्यात येणार आहे व सदर वेतन त्रुटी या सातव्या वेतन आयोगातील असल्याने सन 2016 पासून सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात येतील व वेतना फरकाची रक्कम देखील देण्यात येईल. यासाठी जानेवारी 2025 पर्यंतचा कालावधी जाण्याची शक्यता आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.